घटनाबाह्य पक्षप्रमुखाच्या ऐतखाऊ युवराजांनी पुन्हा एकदा बेबुनियाद आरोपाची वांती केली. अहो, स्वतः मंत्रिपदावरती असताना ज्या आदित्यजी ठाकरेंनी नाईट लाईफ आणि पेंग्विन आणणं याच्याशिवाय दुसरं कोणतं कामच केलं नाही, ते सन्माननीय मुख्यमंत्र्यांवरती रेसकोर्सच्या बाबतीत अत्यंत बेसलेस आरोप करतायत. आदित्यजी, जर आपण मंत्रिपदावर असताना जर सिरियसली काम केलं असतं ना, तर मग एवढं तरी तुम्हाला नक्की कळालं असतं की संवैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींवर आरोप करायचे असतील तर त्याला ठोस पुरावे लागतात. अहो, तुमच्या या असल्या कारभाराच्या मुळे सगळे लोक तुम्हाला सोडून गेले, त्यामुळे आता फक्त ट्विट करत राहण्याशिवाय आपल्या हातात दुसरं कोणतं काम राहिलं नाही. पण असे अंधाधुंद आरोप करून कोविड काळात तुम्ही खाल्लेलं मढ्याच्या टाळूवरचं लोणी तुम्हाला अजिबात पचणार नाही. आणि असेल हिंमत तर आणा पुरावे जगासमोर.